नमस्कार मंडळी, सध्या कोकणात शिमगोत्सव सुरू आहे आणि या शिमगोत्सवाची धामधूम खरं तर तुम्हाला अनुभवायची तर तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यात यावं लागेल. रत्नागिरी जिल्ह्यातले नऊ तालुके, नऊ तालुक्यांमध्ये शिमगोत्सव साजरी किंवा सेलिब्रेट करण्याची खरंच खूप वेगवेगळी पद्धत आहे. असाच एक शिमगोत्सव पाहण्यासाठी आपण Guhagar तालुक्यामध्ये आलो आहोत. Guhagar म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो फक्त आणि फक्त संकासूर. Guhagarला संकासुराचा तालुका किंवा संकासुराचं गाव म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. म्हणूनच आपण आज Guhagarमधले भोवनीचे किंवा देवाचे फिरते खेळे आणि संकासूर आणि गोमूचा नाच बघण्यासाठी खास आलो आहोत. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहोत वरवेली रांजाणेवाडी यांचे खेळे पाहिला, संकासूर पाहिला. तर चला मंडळी, तुम्ही देखील माझ्यासोबत या. गोमूचा नाच, संकासूर आणि भोवनीचे फिरते खेळे पाहिला. शिमगा सुरू झालाय मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आत्ता पण आहे ना, खरं तर हे जे खेळे आहेत ना, ज्या ठिकाणी विश्रामासाठी थांबलेले ना तिथे येऊन पोचलो आहे. खरं तर वेगवेगळी गावं घेऊन एखाद्या पाणवठ्याच्या ठिकाणी किंवा मग एखाद्या झाडाखाली थांबून ही मंडळी भाकरी वगैरे खाणं किंवा मग जेवण करणं हा प्रकार असतो. दुपारच्या वेळेस थोडंसं आराम करतात आणि मग दुसऱ्या गावाला प्रस्थान करतात. तर आता आपल्यासोबत आहे ना Guhagarचा माझा मित्र शुभम आणि अभिषेक आहे. अभि, आता आपण कुठे आहोत?
अजगोली आणि पालशीच्या सीमेवर आहोत.
अच्छा, इथून मग हे आता खेळे कुठे प्रस्थान करतील?
अजगोलीमध्ये, अजगोली उंबरवाडी जातील म्हणजे Guhagarमध्ये.
अजगोली, Guhagarमध्ये.
म्हणजे Guhagarमध्ये.
तर मंडळी, आता आपण आहे ना एका सड्यावरती पोचलो आहोत, तिथे ही मंडळी तयार होते. मगाशीच या मंडळाचं मी ओळख करून दिली तुम्हाला. तर आता आपण आहे ना ही मंडळी कशा पद्धतीने तयार होते किंवा ह्या खेळ्यांचा, देवखेळ्यांचा साज कशा पद्धतीने परिधान करतात हे देखील थोडं थोड थोडक्यात पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्या खेळ्यांची परंपरा काय किंवा ह्या गोमू आणि संकासुराचा जो काही नाच असतो त्याची परंपरा काय हे देखील जाणून घेणार आहोत.
तर मंडळी आता पण आहे ना या ठिकाणी देवाचे खेळे तयार होत आहेत किंवा साज चढवतात ना त्या ठिकाणी आपण आलो आहोत. आणि खेळे तर तयार होत आहेतच, त्याचबरोबर आता संकासूर तयार देखील होत आहेत. पण कसं आहे, संकासुराचा साज आहे ना थोडासा वेगळा असतो. तर त्या साजामध्ये एक असे घुंगरू असतात. आता हे माझ्या हाताने <laughs> उचलवत नाही आहेत आणि अक्षरशः संकासूर हे घालून नाचतो आणि धावडवतो, धावडवणं प्रकार असतो. तर ते देखील धावणं, एवढे वजन घेऊन धावणं किंवा एवढं संकासुराचा साज घालून धावणं खरंच कुठल्या आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. त्याला म्हणतात ना एक कसबी माणूस लागेल, काहीतरी चांगला मजबूत बॉडीचा लागेल असं मला वाटतं. पण नक्कीच साध्या कद कदकष्टी म्हणजे आपली शरीरयष्टीची माणसं देखील संकासुराचा साज घालून हे घालून धावतात, तर नक्कीच कुठली तरी वेगळी एनर्जी यांच्या मागे काम करत असावी, एवढं मात्र खरं.
आज इथून आम्ही असगोलीत जाणार आहे. ते बालगोपाल तुझे काय चुकले वाकले असतील ते सर्वांना माफ कर आई. आज तुझ्या नावाचा जसा जय जयकार होतोय तसा सर्व जय जयकार करून घे.
तसाच करून घे.
जिकडे तिकडे नवसपाणी बोललेले आहेत त्या नवसावर नवस ठेव. आणि जसा तुझं एक नाव आज अख्ख्या Guhagar तालुक्यात गाजतंय तसं गाजू दे. असला देवी माते.
हा पारंपरिक हा जवळजवळ चार पिढ्या काय त्याच्या अगोदरपासून हा प परंपरा ही चाललेली आहे.
बरोबर.
ॲक्च्युली ही आमचे ग्रामदेवता, आमची वरविली गावची ग्रामदेवता असलाई देवी, त्यांचे हे देवखेळी ही परंपरा वरविली गावातलीच आमची एक रा रांजाणेवाडी म्हणजे आमच्या मंडळाचं नाव आहे राजहंस नमन मंडळ वरवेली.
हां,
ही परंपरा कायमस्वरूपी युगानुयुगे चालवते. आमचं आम्हालाही माहीत नाही की चार पाच पिढ्यांपेक्षा आजोबा पंजोबांपासून कशी चाललेली आहे. तर ती परंपरा आज आमच्या आत्ताच्या संचामध्ये, आता माझे बरोबरचे हे मगाशी तुम्ही उल्लेख केलात हे पंच्याहत्तर वर्षाचे खेळी आहेत.
बरोबर.
आज आम्ही आहोत पन्नास वर्षाचे, पण पंच्याहत्तर वर्षाच्या खेळी त्यांच्या आजोबा पंजोबांनी ही चाललेली परंपरा आहे. ती परंपरा आज ती पिढी चालवली, आता नंतर त्यांच्यानंतर आम्ही आमची पिढी चालवतोय, आमच्यानंतर आमची पुढची पिढी चालवतोय. त्याचा लाईव्ह उदाहरण ही राधाजीचं काम केलेलं आहे.
हो,
त्या सोळा सतरा वर्षाची मुलं आहेत. म्हणजे आम्हाला आजही अभिमान आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या युवका बुजुर्गापासून आज आमची सोळा वर्षाची मुलंसुद्धा ह्या परंपरेत मुंबईत येऊन सामील होत आहेत.
बरोबर.
ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आज आम्ही जेव्हा ग्रामतीच्या देवळातून जेव्हा देवीचा साज घालून या राधामध्ये तो देवी आम्ही उतरवून, जसे आमची आज निवोशी खेळली, पालशेत खेळलं, आज पालशेतवरून ह्या कृष्णाखोताच्या तळ्यावर आज आमची कपडत म्हणून होते, इथं आम्ही थोडासा आराम केला. आज आम्ही नवीन गावात प्र पदार्पण करणार आहे, ते गाव आहे असगोली. असगोली झाल्यानंतर आम्ही ते Guhagarमध्ये उतरणार आहोत. आणि होळीच्या अगोदर एक दिवस आमचे हे खेळे नऊ दिवसांनी आपल्या परत आपल्या मूळ गावी परतणार आहेत.
तर मंडळी, आत्ताच आपण आसगोलीमध्ये पोचलो आहोत आणि पहिलंच जे घर आहे त्या ठिकाणी पोचलो आहोत आणि आत्ताच थोड्याच वेळात तुम्ही पाहणार आहात कोकणातले पारंपरिक खेळे, देवाचे खेळे, संकासूर आणि राधेचा नाच.
नभांगणी मेघराज संग उधळून गेला सप्तरंग, इंद्रधनुची कमानी ओळ्या चिंब आसमानी, ओळा गंध मातीचा सांगून गेला शिवा सुकावला. आला गणराजाला माझा गणराजाला, आला गणराजाला माझा गणराजाला.
अंगणी मेघराज संग उधळून गेला सप्तरंग, इंद्रधनुची कमानी ओळा चिंब आसमानी, ओळा गंध माती सांगून गेला शिवा सुखावला. आला गणराजा आला, माझा गणराजा आला, आला गणराजा आला, माझा गणराजा आला. सुंदर कोकणा मुदा देखणा, कोकणा मुदा सुंदर कोकणा मुदा देखणा, कोकणा मुदा सुंदर. कोकणा मुदा देखणा, कोकणा मुदा सुंदर, कोकणा मुदा देखणा, कोकणा मुदा. सुंदर अशी कोकण भूमी, रम्य दिसण्या सुंदर अशी कोकण भूमी, कष्ट करुणी शेती पिकवितो सारे बंधू आम्ही, कष्ट करुणी शेती पिकवितो सारे बंधू आम्ही, अभिमानाने देतो नारा, देतो नारा, देतो नारा, अभिमानाने देतो नारा, शेतकरी दादा, सदा परस सुंदर दिसतो कोकण माझा.
बाई माझ्या मताने आमच्या घरात जरा मुलं वाचा सर्व सन्मान कर, दादा जेवात पन्नास कर, त्याला सव्वाशे कर, आपला खेळ कराय सन्मान कर, चालू दे, मोठी मोठी वस्तू दे.
तर मंडळी, हे होते कोकणातले देवाचे खेळे, भोवनीचे खेळे, फिरते खेळे. शिमगोत्सव दरम्यान हे खेळे प्रत्येकाच्या घरोघरी जातात आणि अशा पद्धतीने हा खेळ साजरा करतात. अ, संकासूर आणि त्याचबरोबर Guhagarमध्ये राधा असते, काही ठिकाणी गोमू असते, अ, काही ठिकाणी नकटा असतो, काही ठिकाणी नटवा असतो. असे तालुक्याप्रमाणे किंवा गावाप्रमाणे प्रत्येक गावगावची वेगळी परंपरा, वेगळी पद्धत देखील आहे. आज आपण Guhagarमध्ये येऊन खरंच, अ, म्हणतात ना, पावन झालो असं म्हणावं लागेल, कारण असा आगळा वेगळा संकासुराचा खेळ किंवा देवाचे खेळ आपल्याला पाहता आले. सो मंडळी, हा होता कोकणातला शिमगोत्सवमधला देवाचे खेळे, संकासुराचा खेळ आणि राधेचा किंवा गोमूचा नाच. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे शिमग्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येव कोकण आपलंच असा. गावलो. <laughs>